डॉक्टर संप्रसाद विनोद यांच्या कार्याला आठ जुलै रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच दिवशी ते वयाची पंच्याहत्तरावी वर्षही पूर्ण करत आहेत. अत्यंत उत्साही आणि खरोखरच तरुणाला लाजवेल अशा उत्साहाने त्यांचे योगविषयक सर्व कार्य आणि विशेषत्वाने उत्कृष्ट योग साधक निर्माण करण्याचे कार्य अविरतपणे सुरू आहे. आजच्या काळाच्या संदर्भात त्यांचे योग प्रसाराचे कार्य किती मोलाचे आहे त्या दृष्टीने आज हा मी वेध घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एकविसाव्या शतकामध्ये आज आपल्यासमोर आरोग्य संदर्भात काही मोठी आव्हानं आहेत आणि ही आव्हानं काय फक्त भारतासारख्या विकसनशील देशामध्ये किंवा आफ्रिकेसारख्या गरीब देशांमध्ये नाहीयेत, तर श्रीमंत देशांमध्येही आज आरोग्य संदर्भात खूप मोठी आव्हानं आहेत. विज्ञानाने जरी मोठी प्रगती केलेली असली आणि औषधशास्त्रामध्ये जरी मोठी क्रांती झालेली असली, अनेक नवीन नवीन औषधं तयार होत असली, तरी सुद्धा एकूणच सामाजिक स्वास्थ्याची परिस्थिती ही काही समाधानकारक नाहीये. विशेषतः श्रीमंत देशांमधील परिस्थिती तर आणखीन बिकट होत चाललेली आहे. पाश्चात्य जीवनशैली जी आहे, पाश्चात्य आहार पद्धती ज्या आहेत, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. आणि उदाहरणच द्यायचं झालं तर अलीकडेच अमेरिकेतली सेंटर्स फॉर कम्युनिकेबल डिसीजेस म्हणून आहे, सेंटर फॉर डिसीज कंट्रोल म्हणतात त्याला, C D C, centre for disease control, अमेरिकेतली अतिशय मोठी ही यंत्रणा आहे. आणि त्यांचा अलीकडचा अहवाल असं दाखवतोय की किशोरवयीन मुलींमध्ये, अमेरिकेतल्या किशोरवयीन मुलींमध्ये सतत दुःखी राहण्याचं आणि निराश वाटण्याचं प्रमाण जवळजवळ सत्तावन्न टक्के एवढं होतं. हा अभ्यास त्यांनी एकोणी दोन हजार एकवीस बावीस साली केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की ही वाढ आधीच्या दशकापेक्षा जवळजवळ साठ टक्क्यांनी जास्ती आहे. काय होतंय हे अमेरिकेमध्ये? अमेरिकेमध्ये तर सर्व सुबत्ता आहे, पैसे आहेत, मुबलक आहेत सगळं. तसंच जामा नावाचं journal of American medical association जे जर्नल आहे त्याच्यामध्ये नुकताच एक, नुकताच नाही म्हणजे कोरोना नंतरच्या काळामध्ये दोन हजार एकवीस साली एक शोधनिबंध प्रसिद्ध झाला. अमेरिकेतल्या जॉन्स हॉपकिन्स या प्रसिद्ध विद्यापीठामधल्या संशोधकांनी हा प्रसिद्ध केला होता. त्याच्यामध्ये अमेरिकेतल्या मृत्यूंची प्रमुख कारणं कोणती हा विषय होता. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की पहिल्या दहा कारणांमध्ये, मग पहिलं कारण आहे ते हृदयविकारांमुळे होणारे मृत्यू आहेत, दुसरं कारण आहे ते कॅन्सर असेल, तिसरं कारण मात्र एकोणीसशे एकवीस साली असल्यामुळे कोरोनाचं झालं. कोरोनामुळे एकवीस साली मृत्यू तिसऱ्या क्रमांकावरती होते कारण. आणि चौथ्या क्रमांकाचं जे कारण आहे ना, ते आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल, पण हे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने केलेल्या संशोधनातून आलेलं कारण आहे. ते कारण असं आहे की चौथ्या क्रमांकाचं मृत्यूचं कारण अमेरिकेमध्ये वैद्यकीय चुका म्हणा त्याला, किंवा अजाणतेपणे झालेल्या चुका म्हणू आपण त्याला, अजाणतेपणे झालेल्या बाबी, ज्याला सुरुवातीला म्हणत होतो आम्ही मेडिकल एरर्स, पण नंतरच्या काळामध्ये अनइंटेन्शनल इंजुरीज, अनावधानाने झालेल्या दुखापती किंवा अनावधानाने झालेली ही कारणं आहेत असं म्हणलं जातं. पण चौथ्या क्रमांकाचं कारण जे आहे ते अनावधानाने झालेल्या वैद्यकीय चुका. आपल्या लक्षात येईल की कुठल्या दिशेने हे सर्व चालू आहे. आणि एकूणच औषधे बाजारामध्ये जी मिळत आहेत ती आणि त्यांचं संभाव्य दुष्परिणाम हा एक मोठा काळजीचा विषय जागतिक स्तरावरती झालेला आहे. एकूणच सार्वजनिक आरोग्याची स्थिती जर बघितली तर आता सर्वसामान्य जनतेलाही कळून आले, फक्त वैज्ञानिकांना नाही किंवा वैद्यकीय शास्त्रज्ञांना नाही, तर सामान्य लोकांनी आता कळून आलेलं आहे की फक्त आपल्याला औषधोपचारांवरती अवलंबून राहून आपल्याला आरोग्य मिळवणं हे अवघड आहे. आणि आरोग्यापेक्षा सुद्धा मी शब्द वापरीन स्वास्थ्य, आरोग्यापेक्षा सुद्धा स्वास्थ्य मिळवणं अवघड आहे. आणि मग ते कसं मिळवायचं आपण, तर आपलं आरोग्य हे आपल्या हातात आहे. ही मूळ भारतीय संकल्पना आहे. स्वास्थ्य म्हणजे काय, की आपलं जे स्वतःमध्ये स्थिर राहायची क्षमता म्हणजे स्वास्थ्य. अतिशय उत्तम अशी व्याख्या आयुर्वेद आणि योगामध्ये स्वास्थ्यासंबंधांनी केलेली आहे. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून असा होतोय की आपण बघितलं असेल की योगाची आणि आयुर्वेदाची एकूणच मागणी वैश्विक स्तरावरती खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतीये. सर्वांगीण स्वास्थ्य आणि संतुलन राखण्या आपल्याकडे ठेवण्यामध्ये योगाची निश्चितपणे मदत होते आणि यामुळे जगात योगाची लोकप्रियता सर्वत्र वाढते आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनोमध्ये जाऊन याची महत्त्व पटवून दिलं आणि त्यामुळे आता जागतिक योग दिवस सुद्धा पाळला जातो, सर्व देशांमध्ये पाळला जातो. केवळ औषधाचा भडीमार न करता मानसिक सामर्थ्य वाढवून शारीरिक दुःख आणि चिंता या दोन्ही दीर्घकालीन तक्रारींचे व्यवस्थित ज्याला आपण मॅनेजमेंट म्हणतो किंवा व्यवस्थापन म्हणू आपण, हे योगाद्वारे शक्य होते.
व्यायामाच्या इतर अनेक प्रणालींच्या तुलनेमध्ये योग अतिशय सहजपणे करता येतो, कुठेही करता येतो आणि योग करण्यासाठी जागाही त्या मानाने कमी लागते. आपल्याला काही जिमला जायला लागत नाही, मोठमोठी इक्विपमेंट आपल्याला वापरायला लागत नाही, साधने कुठली तर जवळजवळ फारशी लागतच नाही. योग करण्यासाठी व्यक्तीची शारीरिक क्षमता कुठल्याही प्रकारची असली तरी चालते. म्हणजे तरुण वयामधल्या किंवा अगदी बालकांना सुद्धा योग करू शकतात आणि वृद्ध अवस्थेमध्ये सुद्धा तुम्ही योग करू शकता. योग म्हणजे फक्त आसन प्राणायाम नाही, पण योगाचा खऱ्या अर्थाने ओळख करून द्यायचं जे काम आहे ना, ते खूप थोड्या योग गुरूंनी आपल्या देशामध्ये आणि परदेशामध्येही केलेलं आहे. पुण्यामध्ये योगाची खूप मोठी परंपरा आहे आणि पुण्यामधल्या परंपरेमध्ये जर प्रमुख नावं घ्यायची झाली तर दोन्ही म्हणजे मी म्हणेन की फक्त योग नाही, अध्यात्म आणि योग या एकमेकांशी निगडीत अशा असलेल्या भारतीय विद्या आहेत आणि या दोन्ही विद्यांच्या मूळ संकल्पनेला किंवा अभिजाततेला बाधा न येऊ देता त्यांचं प्रसार करण्याचं, त्यांचं एकूण प्रशिक्षण करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये जे केलेलं आहे त्याच्यामध्ये दोन मुख्य नावं मी घेईन. पहिलं म्हणजे महर्षी न्यायरत्न धुंडीराज शास्त्री विनोद आणि नंतर त्यांचाच त्यांचीच परंपरा चालवत असलेले त्यांचे सुपुत्र डॉक्टर संप्रसाद विनोद. ही निश्चितपणे दोन्ही नावं अत्यंत गौरवाने घेता येतील. इतर अनेक जण आहेत, पुण्यामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, अय्यंगार असतील किंवा अनेक लोकांनी याच्यामध्ये प्रयत्न केलेले आहेत. कबीरबाग असेल, कैवल्यधाम असेल लोणावळ्याची, किंवा नाशिकचं योग विद्याधाम असेल, अशा अनेकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेले आहेत. मात्र संप्रसाद विनोद यांचं एक वैशिष्ट्य आहे. संप्रसाद विनोद हे स्वतः मेडिकल डॉक्टर आहेत. म्हणजे त्यांनी एमबीबीएस चा प्रशिक्षण शिक्षण हे पुण्याच्या प्रसिद्ध बीजे मेडिकल कॉलेजमधनं पूर्ण केलेलं आहे. म्हणजे त्यांना पूर्ण शरीरशास्त्राची, आधुनिक शरीरशास्त्राची, आधुनिक जीवशास्त्राची, आधुनिक वैद्यकाची अतिशय चांगली ओळख आहे. आणि त्यांना घरातनं जो मिळालेला वारसा आहे धुंडीराज शास्त्री विनोदांकडनं, तो महत्वाचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं तर विज्ञान आणि अध्यात्म यांचा अतिशय सुरेख संगम संप्रसाद विनोद यांच्यामध्ये झालेला आपल्याला दिसतो. आणि म्हणूनच आज जेव्हा त्यांच्या कार्याला आठ जुलै रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच वर्षी ते पंच्याहत्तर वर्षही पूर्ण करता आहेत, या निमित्ताने त्यांच्याच सर्व योग साधकांनी एक अतिशय चांगला कार्यक्रम आखलेला आहे की त्या निमित्ताने त्यांच्या कार्याची ओळख सर्वांना व्हावी. आणि स्वतः डॉक्टर विनोद यांचा माझा परिचय अनेक वर्षांचा आहे. मी अनेक गोष्टी त्यांच्याकडनं शिकलो, आजही मी त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकतो.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मला आठवते पुणे विद्यापीठामध्ये आंतरविद्याशाखीय आयुर्वेद विभागाची स्थापना झाली. आणि स्थापना करण्याचं कारण असं होतं की त्या काळामध्ये आरोग्य आणि स्वास्थ्य या संकल्पनांचा पूर्ण काही कारणामुळे आपण असं धरून चाललो होतो की आरोग्याचा अभ्यास हा फक्त वैद्यकीय महाविद्यालयांमध्येच होतो आणि डॉक्टर्सनाच फक्त आरोग्याची माहिती असते. पण हा ही बाब चुकीची आहे. आपलं आरोग्य जे आहे ते आपल्या हातात असतं आणि हे चार गोष्टींवरती आधारित असतं. पहिली गोष्ट म्हणजे आपला आहार, दुसरी गोष्ट म्हणजे आपली जीवनशैली, तिसरी गोष्ट म्हणजे आपलं पर्यावरण, आणि मग चौथी गोष्ट जी तेवढी आपल्या हातात नसते ती म्हणजे अनुवंशिकता. पण पहिल्या तीन बाबी तर आपल्या हातात आहेत ना. आज थोड्या आपण बाजूला ठेवू पर्यावरण, कारण आपण जर पुण्यासारख्या प्रदूषित शहरामध्ये राहत असू, हवा प्रदूषित असेल तर आपल्याला काही फार करता येत नाही. पण आहार आणि जीवनशैली या महत्वाच्या बाबी आपल्या हातात आहेत आणि अध्यात्म आणि योग या दोघांच्या माध्यमातून आपल्याला याच्यामध्ये आमूलाग्र बदल करता येऊ शकतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या स्वास्थ्य हे आपल्या हातामध्ये परत घेता येऊ शकतं. जेव्हा आपलं स्वास्थ्य जातं, जेव्हा आपल्याला रोग येतात तेव्हा डॉक्टर पाहिजेच. म्हणजे जेव्हा तुम्हाला फ्रॅक्चर होईल किंवा जेव्हा तुमच्या छातीत दुखायला लागेल त्यावेळेला तुम्ही योगा करा असं कोणी म्हणणार नाही. त्यावेळेला तुम्हाला हृदयविकार तज्ञांकडेच जायला लागेल, सर्जरी पाहिजे तर सर्जरीच करायला लागेल. त्यामुळे या दोन्ही गोष्टींची माहिती असणं हे एखाद्या स्वास्थ्य रक्षकाला खूप महत्वाचं असतं. आणि म्हणून मी डॉक्टर संप्रसाद विनोद यांना फक्त एक डॉक्टर म्हणणार नाही किंवा एक वैद्यकीय प्रॅक्टिशनर, ते एमबीबीएस जरी असले तरी सुद्धा त्याच्या पुढे जाऊन त्यांनी एक आरोग्य संरक्षक, आरोग्य प्रसारक, स्वास्थ्य प्रसारक, स्वास्थ्य संरक्षक अशी एक भूमिका घेतलेली आहे. आणि योगाचा अतिशय उत्तम उपयोग करून त्यांनी लोकांसाठी खूप मोठं असं काम केलेलं आहे. त्यांचा शिष्यवर्ग आपण जर बघितला तर खूप मोठा आहे, विविध स्तरामधनं आलेले आहेत, म्हणजे अनेक लोक आपल्याला दिसतील. आणि पुणे विद्यापीठाशी डॉक्टर विनोद यांचा अनेक वर्षांचा संबंध आहे. मी म्हणलं तसं पुणे विद्यापीठातल्या आंतरविद्याशाखीय आयुर्वेद विभागाने एकोणीसशे नव्वद साली एक खूप मोठं आंतरराष्ट्रीय परिषद घेतली होती योगावरची, की योगाचा आणि जीवरसायनशास्त्राचा काय निश्चित संबंध आहे, योगाचा आपल्या शरीराच्या ज्या चयापचय प्रक्रिया आहेत, इन जनरल बायोकेमिकल प्रोसेसेस ज्या आहेत, फिजिओलॉजी जी आहे आपले, त्याच्यामध्ये काय परिणाम होतो, याचा सगळ्याचा एक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांना बोलवून त्याच्यावरती चर्चासत्र आयोजित केलं. तर त्याच्यामध्ये डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी खूप मोठी भूमिका निभावली, खूप मोठी जबाबदारी त्यांनी घेतली आणि आजही त्याच्यानंतर आजपर्यंत ते पुणे विद्यापीठाशी संलग्न आहेत. पुणे विद्यापीठामध्ये रामकुमार राठी पतंजली योगा चेअर अस्तित्वात आहे.
रामकुमार राठीजींच्या डोनेशन मधून निर्माण झालेली अशी ही चेअर, त्याच्यामध्ये सल्लागार म्हणून सल्लागार मंडळावरती डॉक्टर संप्रसाद विनोद हे कार्य करत आहेत. भारतात आज आयुष मंत्रालय आणि इतर अनेक संस्थांद्वारे सुद्धा योगाचं शिक्षण आणि संशोधनाचा प्रसार होतो आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर संप्रसाद विनोद आपल्याला दिसेल की त्यांची एक विशेष अशी ज्याला आपण ठसा म्हणतो म्हणू तो त्यांचा दिसत असतो. मुख्य म्हणजे मी म्हणेन की त्यांनी विकसित केलेलं जे शवासन ध्यान आहे त्या शवासन ध्यान पद्धतीचा अतिशय उत्तम उपयोग हा रुग्णांना होतो, विशेषतः ज्यांना उच्च रक्तदाब आहे, हायपरटेन्शन आहे. आपल्याला माहिती आहे की हायपरटेन्शन आता खूप कॉमन झालेलं आहे आणि हायपरटेन्शन ज्याला आपण इसेन्शियल हायपरटेन्शन म्हणू त्या प्रकारच्या हायपरटेन्शन मध्ये स्ट्रेस किंवा ताणतणावाचा खूप मोठा वाटा असतो आणि ते कमी करण्याचं तर खरं तर आपण ताणतणाव कमी करायला पाहिजे, परंतु आपण औषधांच्या मागे जातो आणि औषधांच्या वर अवलंबून राहायला लागतो. त्याच्यासाठी आपल्याला जर शवासन ध्यानाचा उपयोग केला, ध्यान पद्धतीचा चांगला उपयोग केला आणि डॉक्टर संप्रसाद विनोदांसारख्या तज्ज्ञाच्या मार्गदर्शनासाठी केला तर आपल्याला या रक्तदाबाचा उत्तमपणे प्रतिकार करता येऊ शकतो. असं फक्त ते सांगत नाहीयेत, तर अतिशय उत्तम संशोधन त्यांनी याच्यावरती केलेलं आहे. शवासन ध्यानासह इतर अनेक योग प्रचारा प्रकारांचा एकत्रितपणे उपयोग करून त्यांनी चांगल्या प्रकारचं संशोधन केलेलं आहे. म्हणजे त्यांचा विजयनगर कॉलनी मधला पुण्याच्या एस पी कॉलेजच्या जवळचा जो आश्रमच मी म्हणीन डॉक्टर संप्रसाद विनोदांचा, त्या ठिकाणी अहोरात्र कार्य त्यांचं सुरू आहे. तर योग चिकित्सेसंबंधी एक महत्वाची उपचार पद्धती म्हणून रोगाचं महत्व लक्षात आल्यामुळे डॉक्टर विनोद यांनी या दृष्टीने योगाचा अभ्यास आणि उपयोजन अनेक वर्षापासून चालू ठेवलेलं आहे. खरं तर एमबीबीएस झाल्यानंतर सर्वसामान्य डॉक्टरांप्रमाणे एम डी करून किंवा आणखीन स्पेशलायझेशन करून त्यांना खूप आर्थिकदृष्ट्या यशस्वी होता आलं असतं, लौकिकदृष्ट्या आणखीन मोठं नाव पण कमवता आलं असतं कदाचित, पण त्यांनी ही योगाची वाट निवडली. धुंडीराज शास्त्रींचा सुपुत्र म्हणून आपल्याला त्यांच्याकडनं जो परंपरागत वारसा मिळतोय तो माझ्या दृष्टीने खूप मूल्यवान आहे. त्याच्यासाठी त्यांनी अथक अनेक वर्ष परिश्रम केलेले आहेत, आजही परिश्रम करतायत. योगाच्या उपयोजित अंगाचा अभ्यास व संशोधन आणि याही पलीकडे जाऊन त्यांनी पतंजली मुनींनी रचलेला जो मूळ योगशास्त्राचा गाभा आहे त्याला कुठेही धक्का न लावता त्याच्याद्वारेच आणि अनुभूतीजन्य अभ्यास.
आम्ही नेहमी म्हणतो की आम्ही आता सध्या एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन असं आम्ही म्हणतो, पण एव्हिडन्स म्हणजे पुरावा. तर पुरावा काय, तर सगळ्यात अत्युच्च दर्जाचा पुरावा कुठला, तर मी म्हणेन की फक्त रँडमाइज कंट्रोल क्लिनिकल ट्रायल किंवा मेटा अनालिसिस असा हा पुरावा फक्त आपल्याला अत्युच्च दर्जाचा मांडता येणार नाही. तर प्रत्यक्ष व्यक्तीसाठी स्वयं अनुभूती, मला अनुभव आलेला आहे तो पुरावा माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा आहे. मग बाकी शास्त्रीय शोधनिबंध काही सांगू देत, मला जर एखाद्याचा उपयोग मला स्वतःला जर झाला असेल, अनुभवाने मला तो आला असेल, तर मला तो सगळ्यात मोठा पुरावा मानला जातो, म्हणजे अनुभूतीजन्य पुरावा. आणि संप्रसाद विनोद यांनी याचाच आधार घेतलेला आहे त्यांच्या संशोधनामध्ये आणि त्यांच्या योग प्रशिक्षणामध्ये. डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी अभिजात योगाची साधना, शिक्षण आणि प्रसार आजच्या काळाला अनुसरून असा केलेला आहे. योगाचे मर्म लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी मनापासून प्रयत्न केलेले आहेत. अनेक व्याख्याने, शिबिरे, वृत्तपत्रीय लेखन, पुस्तक लेखन, प्रत्यक्ष संशोधन, संशोधन परिषदांमधील त्यांचा सक्रिय सहभाग आणि विशेषतः तरुण वर्गासाठी आयोजित केलेली व्यक्तिमत्व विकास शिबिरे. पुण्यामधील शांती मंदिर हे मी मगाशी म्हणलं ते एक आश्रम सारखं त्यांनी जे तयार केलेलं आहे, तिथं आपण जर गेलात तर आपल्याला अनेक जिज्ञासू तरुण रुग्ण हे नियमितपणे तिथे येताना दिसतील आणि त्यांना उत्तम प्रकारे योग शिक्षण आणि उपचार देण्याचं कार्य डॉक्टर संप्रसाद विनोद आणि त्यांच्या साधकांकडून, त्यांच्या शिष्यगणांकडून केलं जात आहे. हे सर्व करताना डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी स्वतःची योग साधना मात्र अखंड सुरू ठेवलेली आहे. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की स्वतः करावं आणि मग सांगावं. आदिधी बोध, आचरण आणि प्रचारण. स्वतः आचरण केल्यानंतर मग त्याचा प्रचार करावा. ही जी संकल्पना आपली भारतीय शास्त्रामधली आहे ती संप्रसाद विनोदांनी अंगीकारलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी असं मी म्हणेन की त्यांचं अवघं जीवन त्यांनी या योग साधनेला वाहून घेतलेलं आहे. योग साधनेमधले अनेक नवीन नवीन प्रयोग, निरीक्षण आणि अनुभव यामधून डॉक्टर विनोद यांनी सर्वसामान्य लोकांना उपयोगी पडतील आणि त्यांच्या दिनचर्येमध्ये सहजपणे समाविष्ट करता येतील असे योगाचे लहान मोठे कार्यक्रम तयार केलेले आहेत. तर एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर स्वानंद सहज योग साधना हा त्यातला मधला एक महत्वाचा कार्यक्रम आहे. पुन्हा मी म्हणेन की भगवान पतंजलीच्या प्राचीन योग परंपरेमधील तत्वावर तो आधारलेला आहे. या साधनेसाठी पायाभूत असलेले दोन ग्रंथ स्वानंद सहयोग साधना आणि सहयोग सूत्र, त्याचप्रमाणे शवासनामधून आत्मविकास, योग आणि मन, योग साधना एक अंतर यात्रा हे विनोदांचे अतिशय उत्तम आणि त्यांच्या विशेष शैलीमधले अभिजात योग परंपरेमधील हे काही खास ग्रंथ आहेत. याच्याशिवाय त्यांची ग्रंथसंपदा अधिक विपुल आहे. आणखीन मी म्हणेन की याशिवाय योगाविषयक इतर बरीच मोठी, साधी, सोपी, नेमकी आणि तरीही स्नेहपूर्ण भाषा वापरणं हे डॉक्टर संप्रसाद विनोद यांचं वैशिष्ट्य आहे. ज्यांनी ज्यांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे, ज्यांना ज्यांना त्यांच्या सहवासाचा लाभ मिळालेला आहे, त्यांच्या असं लक्षात येईल की अतिशय मृदुभाषी आणि अतिशय साधी राहणी. त्यांना म्हणजे हे सुद्धा आताचा समारंभ करायचा म्हटला तर त्यांना त्याचा संकोच होत होता, त्यांनाही त्याची त्याची तयारी नव्हती, त्यांना या मोठा असा काही कार्यक्रम करायची. पण त्यांनी तयार केलेले शिष्यगण एवढे चांगले आहेत की त्यांनी स्वतःहून याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि या प्रसंगी मात्र त्यांनी आपल्या गुरुचं ऐकलं नाही आणि शांती मंदिर या पुण्यामधल्या आश्रमामध्ये त्यांच्या त्यांनी जे काही योग शिक्षणाचा यज्ञ मी म्हणीन अनेक वर्षापासून चालू केलेला आहे. विशेषतः त्याला एक मूर्त स्वरूप दोन हजार आठ सालापासून त्यांनी आत्मबोध साधना या ठिकाणी शिकवायला सुरुवात केली आणि गुरूंकडून अध्यापन, स्वयं अध्यापन, सहयोगी अध्ययन अशा वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करून योगसूत्र शिकणे, शिकवणे हे या आश्रमामध्ये आपल्याला दिसेल की अनेक दिवस अहोरात्र सुरू राहतं. अभिजात योग साधना, प्रयोग, आत्मबोध साधना अशा क्रमाक्रमाने योग साधकाचा आध्यात्मिक विकास होत राहतो आणि तोही प्रत्येकाच्या व्यक्तिगत स्वतंत्र सुलभ गतीने होत राहतो, कारण प्रत्येकाची शिकायची क्षमता वेगवेगळी असते. त्याच्याकडे लक्ष देऊन, प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देऊन डॉक्टर संप्रसाद विनोद हे त्यांचे शिक्षक तयार करत असतात. हळूहळू संपूर्ण जीवन ध्यानमय आनंदी कसे होईल हे जाणण्यावरती साधकाचे लक्ष कसे केंद्रित करता येईल याच्यावरती संप्रसाद विनोद यांचा मुख्य भार असतो. आणि त्यांचे शिक्षण उपयोगात आणत असलेले योग शिक्षणाचे प्रचार आणि त्याच्या एकूण पद्धती या मी म्हटलं तसं आजच्या काळाला अनुपरू अनुकरू अनुरूप अशा सुसंगत आणि उपयुक्त आहेत. त्यांच्याप्रमाणेच त्यांचे योग शिक्षक सुद्धा, त्यांचे विद्यार्थी सुद्धा अत्यंत विनम्र आणि आत्मविश्वास असणारे आहेत. आणि अशा प्रकारची एक नवीन पिढी योगाची तयार करण्याचं फार महत्वाचं आणि मोठं काम डॉक्टर संप्रसाद विनोद हे करीत आहेत. त्यांच्या योग प्रसारामध्ये कुठेही अवडंबर किंवा दिखाऊपणा आपल्याला दिसणार नाही. आज आपण बघितलं तर जागतिक स्तरावरती डॉक्टर विनोद यांनी सुद्धा मोठं कार्य केलेलं आहे. मी त्यांच्या अनेक शिष्यांना परदेशामध्ये भेटलेलो आहे आणि त्यांच्याबद्दल पण एक मी सांगेन की योगामध्ये आज कसं आहे की योगाचा सुद्धा खूप मोठा बाजार झालेला आहे. आज परदेशामध्ये आपण जर बघितलं तर लोकांना योगाची एक क्रेज निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे मूळ योग हा बाजूला ठेवून काहीतरी असं विचित्र प्रकार त्याचे वेगवेगळे तयार करण्यामध्ये आणि ते त्याचा एक प्रकार आणि बाजारात ते विकण्यामध्ये बरेच लोक सहभागी होत आहेत. म्हणजे बियर योगा, हॉट योगा वगैरे अशा प्रकारचे मूळ योगाला सुसंगत नसलेले असे योग प्रकार करून त्याचा एक बाजार जो मांडलेला आहे तो सुद्धा म्हणजे आपल्याला असं दिसेल की डॉक्टर संप्रसाद विनोद यांच्या सारखे जे योगाचा प्रसार करणारे योग गुरु आहेत त्यांच्यामुळे खरा योग, पतंजली प्रणीत जो योग आपण म्हणतो तो टिकलेला आहे आणि वाढतो आहे. हे कावळ्याच्या छत्रीप्रमाणे उगवलेले जे काही इतर अनेक योगांचे प्रकार आहेत ते येतात आणि जातात, परंतु डॉक्टर संप्रसाद विनोद यांच्या कार्याचा अमृत योग आणि वयाचा शतकपूर्ती समारंभ सुद्धा अशाच पद्धतीने संपन्न करण्याचा शुभयोग यो अशी पतंजली चरणी मी प्रार्थना करतो. शेवटी एकच मी सांगेन की मी म्हणलं तसं अध्यात्म आणि योग या दोन्ही बाबी महत्वाच्या आहेत. योग म्हणजे फक्त योगासनं करणं असं नाही, तर प्राणायाम, ध्यान या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. आणि डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी प्राणायाम आणि ध्यान या बाबींकडे खूप मोठं लक्ष दिलं. हे शवासन हा त्यांनी जो प्रकार मी तुम्हाला सांगितला की त्याचं एक उदाहरण आहे, पण असे अनेक त्यांनी सोप्या मार्गामधनं सर्वसामान्यांसाठी योगाचा उपयोग त्यांचं स्वास्थ्य राखण्यासाठी कसा करता येईल हे बघितलेलं आहे. आणि हे करताना त्यांनी त्यांची परंपरा मात्र खंडित केलेली नाही. त्याचं एक उदाहरण शेवटी देतो मी. मी स्वतः कारण ते बघितलेलं आहे. प्रत्येक व्यासपूजेला त्यांच्या घरी एक खूप मोठा कार्यक्रम होतो आणि तो धुंडीराज शास्त्रींच्या काळापासून होत असलेला कार्यक्रम आहे आणि तेव्हा त्यांचे सर्व शिक्षकगण त्या ठिकाणी येतात. व्यास हे महागुरु आपण म्हणतो आणि व्यासपूजेचा कार्यक्रम रात्रीच्या वेळेला अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये, अद्भुत मी म्हणेन वातावरणामध्ये तो होतो आणि त्या ठिकाणी जे कोणी येतात त्यांना एक वेगळी अनुभूती येते. तर हा जो आध्यात्मिक भाग योगाचा आहे तो सुद्धा टिकवणं आणि त्याचा प्रसार करणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि म्हणून माझ्या दृष्टीने डॉक्टर संप्रसाद विनोद यांचा योग प्रसार हा एक विशिष्ट शैली जी मी म्हणतो, डॉक्टर विनोद शैली, की ज्याच्यामध्ये आधुनिक विज्ञान आहे, ज्याच्यामध्ये अध्यात्म आहे, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना सामावून घ्यायची प्रक्रिया आहे आणि ज्याच्यामध्ये सर्वसामान्य म्हणजे ज्याला आपण पब्लिक हेल्थ म्हणतो किंवा सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक स्वास्थ्य म्हणतो, त्याच्यासाठी या सगळ्याचा उपयोग कसा करता येईल, या मधनं ते भारत सरकारच्या आयुष विभागाशी सुद्धा संलग्न आहेत, त्यांना सुद्धा मदत करत आहेत. जागतिक स्तरावरती जी योगाच्या सगळ्या प्रशाळांची एक मोठी यंत्रणा आहे, नेटवर्क सारखी तयार झालेली, त्याच्यामध्येही डॉक्टर विनोद हे कार्य करत आहेत. परंतु हे सर्व करत असताना आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्वतःचा एक वेगळा ठसा सुद्धा उमटवलेला असताना, भारतामध्ये मोठी शिष्य परंपरा असताना, पुण्यामधल्या त्यांच्या या आश्रमामध्ये अत्यंत अलिप्त राहून, मी म्हणीन प्रसिद्धीपासून अलिप्त राहून योग साधना त्यांनी जी अखंड सुरू ठेवलेली आहे आणि त्यांचे संपूर्ण जीवन त्यांनी ज्या पद्धतीने योग साधनेला वाहून ठेवलेलं आहे आणि एक आदर्श मी म्हणेन त्यांनी आपल्या सर्वांसमोर ठेवलेला आहे की कसा एक आधुनिक वैद्यकीय तज्ञ, संशोधक, वैज्ञानिक हा आपल्या परंपरांचा आदर करून आपल्या कुटुंबामधल्या आपल्या पित्यापासून मिळालेला वारसा पुढं सुरू ठेवण्यासाठी तन मन धन या सर्व बाबी आणि संकल्प करून अनेक वर्ष हा योगयज्ञ सुरू ठेवतो. या निमित्ताने मला डॉक्टर संप्रसाद विनोद यांच्या कार्याचा एक छोटा आढावा घेता आला, यामध्येच मी माझं भाग्य समजतो. संप्रसाद विनोद हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, स्नेही आहेत आणि त्यांच्या सर्वच कार्याला मी माझ्या खूप शुभेच्छा देतो. आणि आपण सर्व डॉक्टर संप्रसाद विनोद यांचं सर्व शिष्यगण, त्यांचे विद्यार्थी आणि योग साधक जे त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत त्या सर्वांना माझ्या खूप शुभेच्छा. आपण अतिशय चांगल्या आणि अतिशय देवतुल्य म्हणून अशा व्यक्तीच्या संपर्कात आहात आणि डॉक्टर संप्रसाद विनोद यांना दीर्घायुष्य लाभो आणि मी म्हणलं तसंच त्यांच्या कार्याचा अमृत योग आणि त्यांना वयाचा शत शतकपूर्ती समारंभही आपल्यापैकी अनेकांना बघण्याचा शुभयोग येवो ही पतंजली चरणी प्रार्थना आणि माझ्या हार्दिक शुभकामना आपल्या सर्वांना. धन्यवाद, नमस्कार, जय भारत.